तासगावच्या राजकीय संघर्षात आटतायत पाणी योजनांचे पाट, दिखाव्याच्या राजकारणामुळे झालाय खेळखंडोबा. प्रस्थापित नेते आणि त्यांच्या भावी पिढीच्या राजकीय सोयीसाठी तासगाव तालुक्यात श्रेयवादाचा संघर्ष पेटलाय. नेत्यांच्या दिखाव्याच्या राजकारणामुळे तालुक्यातील पाणी योजनांचा खेळखंडोबा झालाय. या राजकीय संघर्षात तालुक्यातील शेतकरी टंचाईने होरपळत असल्याचं विदारक वास्तव दिसत आहे. एकेकाळी सधन समजल्या जाणाऱ्या तासगाव तालुक्याला काही वर्षात दुष्काळाचं ग्रहण लागलंय. वर्षानुवर्ष पाणी योजनांचे गाजर दाखवून निवडणुका लढवणाऱ्या लोकप्रतिनिधींनी आता श्रेयवादाचं राजकारण सुरू केल्याचं दिसतंय. तालुक्यात पाणी योजनांचे जाळे विणलेले असले तरी या योजनांचा पूर्णपणे खेळखंडोबा झाला आहे. नियोजनाअभावी आणि राजकीय हस्तक्षेपामुळे या पाणी योजना कुचकामी ठरलेल्या आहेत. त्यामुळे तालुक्यातील अनेक गावात द्राक्ष बागायतदारांवर बागा काढून टाकण्याची वेळ यावर्षी आली आहे. अनेक ठिकाणी पाण्यासाठी टँकर सुरू करावे लागले आहेत. तालुक्याच्या पूर्व भागात पिण्याच्या पाण्याचे चित्र यापेक्षा विदारक आहे. जनतेने पाण्यासाठी टाहो फोडलेला असताना तालुक्यातील लोकप्रतिनिधी मात्र श्रेयवाद घेण्यासाठी संघर्ष करत आहेत. गेल्या 3 महिन्यांपासून तालुक्यात टंचाईची दाहकता जास्त आहे. याकडे भाजप आणि राष्ट्रवादीच्या प्रस्थापित नेतृत्वानं सोयीस्कर दुर्लक्ष केलंय. केवळ निवेदनाचे कागदी घोडे नाचवायचे, अधिकाऱ्यांच्या भेटीगाठी घ्यायच्या आणि त्याचा सोशल मीडियावर डांगोरा पिटायचा असा एककलमी कार्यक्रम तालुक्यातील लोकप्रतिनिधी आणि भाजप राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या नेत्यांकडून सुरू आहे. तालुक्यात पाण्यासाठी वाताहत होत असल्याने शेतकरी स्वतःहून रस्त्यावर उतरून आंदोलनाचा पवित्रा घेत आहेत. अशा परिस्थितीत मिळणाऱ्या पाण्याचे श्रेय लाटण्याचा उद्योग लोकप्रतिनिधींकडून केला जात आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.